बरं मी काय सांगते, हे बघ आज पुरीची आपली साखरपुडा आहे.
बोला ना. हा.
ते पण घराच्या घरात चार माणसं आहेत. हा हा, पाहुणे येऊ राहिले.
हो का? मग त्या कुठं लोक आले, त्यांना कॉल वगैरे केला?
हा करतो मी कॉल बिल करतो, पण ते पुरीचं आवरू बिवरू ठेव व्यवस्थित.
हं. हो, तिचा आवरते मी.
हा, तिचा मेकअप बेकअप व्यवस्थित.
हो, तिच्यासोबत मी बी करून घेते थोडा मेकअप.
काय तुला नाही पाहायला यायची?
हा, पण थोडं आता पाहुणे येत आहे म्हणलं.
हा थोडं बाता ये असं लुकले बरी तवाला का तुला पाहायला यायची?
हा, पाहुणे नाही, पाहुणे येत आहे म्हणून करून घ्या बा असं.
हा रे, बरं तूही कर.
हा, म्हणजे तुमची शान वाढल ना हो.
हा नाही ते बरोबर आहे. हा हा, त्यांनी ओळखलं बाई बाबराव बाई कोणती.
असं. बरं मग त्यांना, हा, त्यांना कॉल वगैरे करून द्या, ते केव्हा येता काय येता, म्हणजे कसं आवरायला बरं मग आपल्याला.
बरोबर. करू का कॉल? करू का लगेच?
हा, म्हणजे ते केव्हा येता बरं असं.
बरं कॉल करतो. हा
पोरगा वगैरे आहे का, व्यवस्थित आहे का पण तुम्ही सर्व?
पोरगा, होय पोरगा लय भारी.
तुम्ही सर्व विचारपूस करून घ्या बरं का, नाही तर फसवतात लोक.
हा हा थांब. हॅलो, ये बा कुठं आले? इकडं नदीत आले का? बरं बरं, चढा चढा वर चढा, तिकडे चढेल या. ते सर पुढे हा, आपली गाडी लागेल पा. हा तेच घर आहे आपलं. ए आले.
आले का?
हा रोड आले.
बरं, तुम्ही ना सर्व व्यवस्थित हे करून घ्या, पोरगीचं हे सोरीक जमायची आपल्याला, पोरगीची सोरीक जमायची.
हा तू नको काळजी करू. हा पोरगा भारी आहे, संबंधला भारी आहे.
हे काय, हा. हा, तेच ना मग.
पोर आहे ना एचएलला कामाला आहे.
हो का?
हा
आधी तुम्ही तपास केला ना सर्व?
गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे.
बरं ठीक आहे, काही हरकत नाही मग.
हा तू टेन्शन नको घेऊ, तू पुरी तयारी कर बरं.
चालेल चालेल. हा, मी आवरते तोपर्यंत.
हा आम्ही तोपर्यंत पाहुण्याची वाट पाहतो, आले का लगेच.
चालेल.
हा चटाई बिटाई काढून ठेव.
हो हो. हा हा. घ्या.
बरं मी काय आज आज आजी अगं अशी फिरणार, अशी चटाई टाक.
बोला. हा, बस होती बस.
हा टाकायची, कर टाईट कर.
आले का ते?
हा येतील पाहुणे आता, आपण तयारीत राहू आपल्या आपल्या.
कोण आले? हा,
तेव्हा आले पाहुणे. हो राम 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 ये बघ.
राम
राम राम राम राम राम.
राम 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 राम.
बसा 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 पाहुणे बसा
बस.
बसा बस बस.
लय खराब रस्ता हो तुमच्या गावाला.
हो लय पाऊस आहे, काय झालं? इतका पाऊस इतका पाऊस तुम्हाला सांगतो पाहुणे, लय पाऊस आहे, रस्त्याची खराब केली. अगं तू बस खाली बस.
हो, ये बा.
मग काय राहिले तुम्ही?
मोटरसायकल आलो, लय खराब रस्ता. त्याच्यामध्ये ना मोटरसायकल तुमच्या गावाच्या वरले गेलो, पंक्चर झाली.
हा
आणि तिथून ट्रॅक्टरमध्ये बसून आलो. त्या ट्रॅक्टरवाला अर्जंट जातो, त्याला असं आपटीत आणलं, तुम्हाला सांगतो.
हा
मला फार यामध्येच.
मग ते गाडी तिला पंक्चर लावली का मग?
आपले गावाचे रस्ते असेच आहे ना.
हा.
गावचे रस्ते आमचे असेच काय करते
हो, काय करणार.
येईन बाई, एवढ्या लांब येणं सोपं नाही, पण खास तुमच्या करता आलो.
कोणासाठी?
हो का?
तुमच्या करता.
आता आता आमची पोर द्यायची ना.
हा.
बरं आहे बरं आहे.
बरं घेऊनच जातो आज मग पोरगी.
काय साखरपुड्यात?
काय होत त्याला होय?
पाहू वाजू नवरी पाहायची.
काय होईन, घेऊन जातो, लग्नापर्यंत राहून देतो तिकडच, बघतो तिला जमतक नाही सगळ्या गोष्टी व्यवस्थित,
हा म्हणजे
बाई काय बोलतोय हा पोरगा?
तरच लग्न करतो
अशी कोणती पद्धत आहे? ये बाय काय
हा,
काय आलं याच्या आधी त्याला एकदा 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 बाय केली होती त्याला.
कोणाला नवरदेव कोणता आहे?
नवरदेव हा का?
नवरदेव कोण आहे?
हा तुम्ही तर फोटो तर मला तो फोटो टाकेल त्याचा.
मी.
हा
हा.
त्याचा फोटो टाकेल तुम्ही तर.
ते मित्र संगत राहते दोन्ही मित्र.
मित्र मित्र.
मग फोटो कावर त्याचा टाकलं होतं.
कंजा नाही नाही एकाड एक फुट होते ना,
दोघाचे होते.
चौथा फुट नव्हता.
दोघांचे फोटो टाकले होते का?
हा वाटतंय मला ते.
चुकून गेला असेल त्यांच्याकडून.
हा का? मग हा पोरगा आहे का तुमचा?
हा
आणि तो
घेऊन जातो पोरगी.
पोरगा तर लय चरचर
तो त्याचा मित्र आहे.
म्हणजे मित्र आहे की?
का हो? पोरा तर लय चरचर करतोय.
नाही चर्चा झाली करू पोर चेंज
चरचर करता म्हणजे तो नेऊन मिरचीच खातोय,
हा,
हा हा
लय चरचर करतो.
तेवढं मला नॉलेज आहे.
हो का?
काय आलं त्याचं एकदा लग्न व्हायले, याच ताकाला जायचं गाडगा काय
खरंच.
होय बाई.
लपायचं नाही. ऐकून घ्या,
हा हा हा
हा.
त्या पूर्ण स्वयंपाक पाणी सगळं येत होतं, पण जे मेन काम ते येत नव्हतं.
बर. कोणतं
ते मला सांगत हिला जे मेन काम येत नाही
कोणतं पाहुणे?
स्वयंपाक येत नव्हता.
अच्छा पाहुण्यामध्ये स्वयंपाक येतोय, मेन
स्वयंपाक कर, स्वयंपाक
ते कशाला सांगा तुम्ही.
काम येत नव्हतं. काय
काय नाही काय नाही.
काहीतरी गुरफड आहे.
मग ते कळत नव्हतं का?
हा
नाही मला कळालं, ते मला कळालं.
नाही नाही यांच्या
कळालं ना
ये बा मला कळालं. ए आजी काय अगं झोपायला गेले का ते कळत नव्हतं त्यांना.
अहो तुम्ही गपची बसा, तुम्ही गपची बसा. बाप एकपट तर बेटा दुप्पट आहे. काय यांचं तुम्ही याचा अर्थ म्हणजे तुम्ही काहीच यांचा
जाऊ द्या तुला काय करायचं? पोर ये चाललाय कामाला.
तुम्हाला आम्ही दाखवू दमा दमाना काय आमचं आहे ना,
काय हा
हा हा
तुम्हाला दाखवू, जरा तुम्ही दम काढा.
पाहू आपण, पाहू घेऊ.
हा हा बर
पाहून घेऊ.
पाहिल्याशिवाय कसं काय कळेल आपल्याला?
बर मी काय म्हणतो, बोला मुलीला बोला.
पोरीला बोला पोरीला.
पोरीला का? ए ए प्री ते आजी अगं दे आवाज.
ये ग इकडं पाणी घेऊन ये.
पूर्वा
पूर्वा.
नाव नाही काय पोरीला?
पूर्वा
हा ना, आधी नाव नाही सांगत आमच्यामध्ये.
ए पूर्वा अगं गेली का पाय ना.
मी का पूर्वाचे नाही का जातो वहिले का?
आहे ना पाणी आले असं
आली का? आले.
लय आडत राहतो मी, माझे कान दुखायला लागले.
अहो दोन दरवाजे आमची पोर काय होती, इकडून
पाणी
बस बस,
जाते तिकडून निघती.
पाणी
नाही पाणी बिणी काय नाही लागत.
नाही काय पाणी घेतलं आम्ही येतानीच.
जाऊ दे जाऊ दे बस आले.
आम्ही का तुमचं पाणी पेन, आम्ही बिसलरी पेणार लोक.
हा, फिल्टर आहे आमची तर.
बर.
बरे वा ये बा ही पोरगी पा.
हा हा का?
काय विचार तुम्हाला नाव विचारा.
हा तुझं नाव सांग तुझं.
पूर्वा बाबूराव शिंगोळे.
शेंगुळे.
शेंगोळे हो.
मोठं का बारीक?
असं काय पण नाही विचारायचं आमच्या लेकराला.
नाही तुमचं गाव मोठं आहे का बारीक आहे म्हणलं?
नाही नाही मोठं आहे मोठं.
हा तेच
तुझे भाऊ बहीण तुमचे समोर.
5,000 लोकसंख्या आहे शेंगोळ्याची.
शेंगुळ्याची लयच वाढ केली तुमची शेंगुळे.
आबा आता ज्याला मला आले म्हणजे वाढ वाढणारच.
जमत ना सगळं.
शिक्षण बिक्षण. अरे मी विचारतो का तू विचार? शिक्षण बिक्षण
म्हणजे दोघंचे दोघं विचारू राहिले पोरगीला.
ठाकून ठोकून घ्या
नाही नाही टोकू टाकून विचारा.
अहो बाप आहे का काय आईवाने तुम्ही?
आहे का पाय आपली पोर का आता झाड नाही, सगळी पोर हुशार आहे आपली.
हा
कोणत्या ते घाला तुम्ही आमच्या पोरीला तरी करून निघल
हां.
त्याच्यात.
का तुम्ही का ते घाला.
बरं ठीक आहे.
हा जवळजवळ 8वीला शाळेत होती का तस पण बापुरीला सवय.
बरं शिक्षण आता मग शिकेल. हा का?
हा स्वयंपाक पाण्याची.
शिक्षण शिक्षण किती झालं?
माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
आता काय करायचं ठरवलं?
लग्न
कोणा?
लग्नच करायचं ना आता.
अहो थांबा पाहुणे, ते विचारतो तुमचा बाप त्यांना.
नोकरी.
हातात पाहिले ना काय, याच्यामुळे तू चार ठिकाणी मागणे मोडले ना.
ये बा पावर का असं.
हा.
नोकरी करायची.
नोकरी करायची ना.
हा.
अच्छा. हा, मामा बिमा?
हाय ना, एक मामा आहे मला.
मामी?
मामी.
मामी कशाला आता?
मामी एकच आहे.
नाही, मग लग्न लग्नामध्ये
मामी एकच आहे.
हाय.
हो, बापाचं काय चाललं तर मग पोऱ्याचं काय चाललं, काय चाललंय हे?
किती झाले बॉयफ्रेंड?
पाहिलं का?
बॉयफ्रेंड किती झाले आतापर्यंत?
ए बाबा, असं काही विचारू नको माझ्या लेकीला.
हो, हे काय विचार नाही काय?
तसं नाही,
हा,
काय
विचारावं लागतं प्रत्येक मुलीला आहे.
कोणी सांगत असतं का?
म्हणजे खरं खरं सांगा.
नाही, तुम्ही सांगा.
तुझे किती लफडे झाले ते सांग बरं.
माय तीन झाले, तीन.
हा, पहा बरं आता हे.
खरं खरं सांगून टाकायचं.
हा.
ए,
जे आहे ते आई.
सांगायला काय
तुमच्याकडे आलाच खान खान काय?
नाही, आमच्या घराण्यासारखं खालूट आहे ना
हा.
हा,
10 गावात नाही.
पहा आता.
लय लपडे आहेत आमचे.
लक्ष नाही देत.
नाही का तुझा होता बॉयफ्रेंड एखादा?
नाही.
नाही नाही नाही.
नाही ना?
येई बाय तुमचा.
काय?
नाही,
काय?
नाही.
पाहिलं का?
अहो, तिचा नवरा मी आहे.
हा मग.
तुमचं काही होता का?
मला दोन ठिकाणी होतं पहिलं.
हा.
कोण नाव?
लग्नाच्या आधी. ठकी आणि
हा.
असं आहे ते.
चंपी.
आता सॉरी पोलील बाहेर.
ओ बाबा, काही कळतं का कुठं काय बोलायचं काय नाही बोलायचं?
जा द्या बाय, त्यांनी काही लपवलं नाही.
मग ही कोणाची आहे? यांची का ठकीची आहे, चंपीची आहे?
नाही नाही, हिचीच आहे.
यांचीच आहे ना? काय नाव यांचं?
हिच आहे, अंजली.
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 आणि मावारीच आहे.
बर बर, मग काय नाही.
तुम्ही इथं बारा पराड्या करायला आले का नेमकं काय करायला आले तुम्ही ते सांग मला.
काय?
तुम्ही मुलगी बघायला आले ना तर मुलगीच बघा. ही कोणासोबत होती, ती कोणासोबत होती, याचे लपडे किती, तुमचे लपडे किती, हे नका बोलू.
बरं मी काय तो
नाही नाही,
हा.
हा.
आम्हाला पोरगी पटली.
पटले ना? बस.
पोरला विचारा तुम्ही.
हो पावणे, कस काय पोर?
चल बॅग भर, आपण जाऊ लगेच घरी.
कुठं?
हा?
ते
बॅग भर.
कुठं?
याला काय?
घेऊन जायची मला पोरगी घेऊन.
अरे मूर्खा, अजून तिला डागडागिने करायला लागतील.
सगळं करू, सगळं होईल.
हो,
तिच्या आईच्या हाताने दागिने करायला लागतील तिला.
नियमाप्रमाणे लग्न होईल.
त्याच्या आईला पण घ्या.
ऐका, नियमाप्रमाणे
आईला का बरं?
दागिने करायला होय.
हा.
नियमाप्रमाणे लग्न होईल. तुम्ही काही बोलू नका जरा, काही चावळू नका.
बर
कमर लगेच बॅग भर चालेल.
बर.
ते काय भाजीपाला आहे काय?
तुम्ही
आता तुम्हीच बोला, बोलवलंय
हा?
बघतो ना घरी नेऊन जमतच नाही तिला.
हो. मी काय तो
काय म्हणजे वाटलं 2 दिवस इकडे थांबा, तुम्ही पाहून घ्या.
ती आठवी पासून शिकेल. त्या बापाने सांगितलं आठवी पासून कायच अडण नाही.
खोटं बोललो का मी?
नाही नाही, आठवीला तिला कळता आलं, पण तिला
मग
आमच्या
चालू केलं.
हा,
पोरगीला सर्व येतं, स्वयंपाक पासन तर धुणं भांडेपासन तर सर्व येतं.
स्वयंपाक नाही आला तर चालेल, त्याच्याही करीन, पण बाकी सगळं
हा.
पण तुम्हाला सांगतो, शेंगोळे अशी बारी करते ना, तिच्याला जमत नाही शेंगोळे करायला.
यायला. हा नाव.
आमची तर नाही खात कुणी.
का?
नाही खात. हा,
नाही खात.
मग नाही बनवायचं,
दोन दोन हाताने.
आम्ही नाही खात ते.
नाही बनवायचं.
हा.
बरं, नाव विचारा पोराला.
नाव काय पाहिजे तुमचं नाव?
तुम्हाला काय करायचं?
श्वास.
हा, पाहिलं का?
नाही नाही.
हो, हे काय उलट पालट बोलत आहे?
ते
पोरीला विचारायला तरच सांगतो मी.
हा, तुमचंच आहे का पण?
हा हा.
तुमचंच आहे का?
पोरीला विचारायला लावा.
बदलले वाटत हो.
पोरीना विचारलं तरच सांगेल मी.
बदल भरपूर आहे, बदल.
बदल नाही नाही, तुमच्यात
बरे बर,
आओ ओ बाबा, ते काय म्हणतायत?
बदल नाही.
पोरीना
हा बरं विचार.
पोरीने विचारलं तरच सांगणार.
तरच मी सांगल प्रेमानी.
हा बोलू द्या तू विचार.
तुम्ही मला विचारा ना, मी सांगतो काय ते येड्याच्या मागं.
नाही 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 नाही, विचार तुम्हाला.
हा विचार.
बरं विचारा विचार.
नाव काय तुमचं?
सुहास.
पूर्ण नाव सांग.
पूर्ण?
सुहास शिरपतराव
वर वर बसे.
काय आगावणे का?
बावळटे.
ए वर बसे, वर बसी, आता वर बसे नाव लागलं आपलं.
बावळटे.
हा,
बाई ग, बाळवटे.
का?
नाही नाही, वर बशी.
वरबस आहे का? चेंजिंग झालं का?
हा.
हो, मला पटली.
अरे वा.
काय
काय?
वहिनी, वहिनी पटली, वहिनी पटली.
अरे देवा. हा.
आ?
ते आहे आता काय बात आहे?
हो.
याच्यामुळे तो येत नाही. तुला सांगा नेऊ नेऊ माझे चार सोयरीक मोडलेले आहेत. फार खाऊ. हा, तू याच्यासाठी येतो की जा?
अरे सातच्या मांडे बस इकडे.
हे बाई हे काय?
वहिनी पटली म्हणलं, चांगली वहिनी बुवा असं.
हो, तुम्ही तुमचं तुमचं काय मारा मारा करू राहिले?
पटली काय म्हणतो रे मग? हा
हो काका, सांगा हो, यार काय करतो?
बाबा पुरील घरात काढू देऊ देऊ काढू घरात.
हो नाही ना.
हा, चल घरात.
ए,
घरात.
बस खाली. बरं बरं, मी काय
काका, मी चांगलं बोललोय ना, वहिनी
हा
म्हणतो,
पटली बुवा
बरं बरं.
वहिनी पटली बोलतोय तो
मग.
बस ए जाऊ दे.
पोरग.
थांबा थांबा.
लवकर बोलायचं मग.
ए पोरे सोरे जना का मागं लागू.
नाही आपण दोघं पाहू.
सुहास शिरपतराव वरबसी.
वर बस बरं. हा बरं, पोराला मामा
हा, आणि मामा ना एकच आहे, पण मोठा आहे.
याच्यापेक्षा मोठा आहे का?
हम्म हम्म.
वय आहे ना.
ह्याच्यापेक्षा लहान कसं काय असेल मामा?
नाही मामा मोठा आहे.
असतो असतो असतो.
मामा मामा नाही बोलून घ्यायचं का इथं?
असं असतं. मामा कायचे लहान राहते, कायचे मोठे राहते.
कैला नसते तर पण
नाही, हा काय नाही बरोबर.
तो इतका पोऱ्या नालायक आहे ना, त्याला बोललो मामा संघ घेऊन ये, त्यानं मामा दुसरीकडे ठेवून आलाय,
हा
काय?
काय
ते भामटे मामा पितो ते लई.
घेऊन यायचं ना मग पेतो तर.
कोपऱ्यात कोपऱ्यात घालून तुला चल येणार.
तुम्हाला काय तुम्ही पिता का?
नाही.
कोपऱ्यात बसवला का?
कोपऱ्यात बसून ठेवलाय.
काही बोलताय बाई हे लोक.
बरं बाय, मामा झालं मोर काय
आता मावशी आहे पोराला?
मावशीने नाही.
नाही का?
मला काय म्हणायचं, तुम्हाला काय करायचं आमच्या पाहुणे रावळी पंचायती करून
नाही आज नातवाय काल केलंय.
पण तुम्हाला
अहो पण तुम्ही आम्हाला विचारलं
तुला लग्न करायचंय का तसंच राहायचंय?
हा
करायचंय.
तुम्ही बी आमच्या फॅमिलीला नका विचारू.
बरं मी काय होतो, पटापटी सगळी झाली आपली,
बर हा हा.
झाली झाली झाली.
आम्हाला पोर पटली, तुम्हाला पोर पटलं.
हो हो हा.
बरं मग कसं कसं करायचं?
हो काय
ते आपलं पटन
पाहिलं का पोरगा असा
आता असं काय? अहो अजून लग्न लागेल नाही तुमचं,
जमलं आमचं.
पोरगा असं मला हेच दिसू राहिला.
तुम्ही काय हातात हात धरून राहिले काय लगेच?
I love you घेऊन राहील, I love you. आम
उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग दिसू राहिला नवरा मला.
हा बरं हे बघा, बरं कसं कसं करायचं बोला.
बाबा
आम्ही बघून काय करायचं काय नाही.
काय
पुरीला डाग आम्ही घालू.
किती घालशाल?
घालू लाख दीड लाखाची.
म्हणजे दीड तोळा.
फक्त?
आज लाख रुपये तोळा आहे माहिती आहे ना?
हा
अहो काय आता दीड तोळ्यात काय येणार?
बरं एक काम करा,
तुम्ही बोली सोडून घ्या त्यांच्याकडून.
10 एक तोळे टाका पुढच्या अंगावर
हा,
हा
आणि 10 एक लाख आम्हाला द्या.
वावर का लावता का आम्हाला आता?
10 एक लाख आम्हाला द्या.
हा
वावर वावर वापले, वावर कुठं वापर?
वावर नाही आम्हाला.
मग तुम्ही काय हातावर आहे का?
हा नाही, आम्ही
हातावर.
नाही
आता बंगले होय वर.
ऐका ना, 10 लाख रुपये आम्हाला द्या, बोली करून घ्या ना तुम्ही.
हा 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 बरं का येई बा.
थांबा, मी काय म्हणतो, पुरला जसे डाग घ्यायचे ना, येईन बाई माझ संग पाठवा, तिच्या मना वाटलं तसे डाग घेईन.
हा. हा. हा.
हा.
असं करता का?
हा.
हा ठीक आहे चालेल.
हा हा, चालेल ना, चालेल.
तुम्ही या जाऊन.
चलो मग पुरीला या, पुरीला या सगळं.
नाही, पुरला काय काम आहे?
हा हा, मी
तिला आवडीची घेऊ जरा.
नाही नाही, आईला पसंत झाले, पुरला पसंत होत नाही.
हा
हा तुम्ही जा.
त्याला तिला काय करायचं मा बायकोला?
याला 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 बुटाडा म्या वापरले घेतली एका लग्नामध्ये तरी त्यांना वापरले ती.
चालेल, जाऊन येते ना मग बघ.
जा तुम्ही दोघं जा, तिघ जा.
हा
नाही ते का काय तुम्ही मतवर बोलत राहा ना.
मग दोघच जा. बर बर जा.
हा
मी काय म्हणतो ऐका ना, यांना सांगा ना बँड लागन म्हणा आम्हाला लग्नाला.
हा. हा?
बँड लागन, बँड नवरीच्या बापाला सांगतो आलो.
बॅट
बँड बँड
बँड
नाही, बॅट तुम्ही लावा ना.
लग्नाला का आमचा काय संबंध?
हा तुम्ही
नाही.
ओ
तुमचा लागन तो.
हो हा पाहुणे मध्ये बोलायचं काय काम आहे?
बँड नाही.
काय काय मध्ये बोलायचं?
अरे तुला काय करायचं, तुला 90 पाजले बरे ना, तो एखादा हेडफोन जरी घातले तरी तू नाचतो.
हा हा बस.
ओ
अरे पण आज
हा
बाबा, पण माझ्या लग्नात बँड बिंड नाही पाहिजे, डीजे पाहिजे, मस्त
थोडी आम्हाला नाही
हा
डीजे.
नाही नाही बँड
डीजे.
हा
हा
लागत, बँड लागत कळत.
हे बा डीजे लावा बरं का.
ऐ तो या लग्नात लाव बँड,
डीजे लावा तुम्ही, तुम्ही डीजे लावा.
ऐ ऐ
माझ्या लग्नात डीजे.
हा
पोरगे बोलली डीजे डीजेच.
मामलेदार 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 तो मामलेदार.
नाही नाही नाही, देव मामलेदार. हा हा
ये बाई
हा
बँड
पोरगा तर लय याच्यावानी करतो.
बरोबर आहे काय? बरोबर आहे.
कोण? नाही नाही, आम्हाला बँड लागन तुम्हाला आत्ता सांगत हा.
आजी बरोबर आहे.
बरं मी काय म्हणतो, अरे भाई तुम्ही बसता का, आम्ही लगेच डाग पाहून घेऊ.
हे बाई सगळं आणलं का एक मोठी बरं का येशाल तर तुम्ही.
हा या जाऊन जाऊन या तुम्ही, मी पोरी सोबत बोलतो थोडं.
हा चल येईन भाई चल.
बरं मी काय पावते, थांबा ना, तुम्ही बसा खाली तरी.
एक काम करा, आम्ही जातो डाग आणायला,
बरं एक दीड तास येशाल का तुम्ही? हा
हा
यांना इकडे बोलू द्या, तर तुम्ही 90 90 प्या.
हा.
जा तुम्ही जा, मी बोलतो हिच्या सोबत.
नाही तसं काही नाही बोलायचं नाही काही. बरं मी काय होतो?
आली का मी? हा दागदागिने वगैरे हो हो.
हा हा, लवकर या आई, छान छान बघ.
बरं मी काय होतो? अहो अहो पाहुणे ऐका ना, मी काय म्हणतो ऐका ते का? मी ना बरोबर चारा पाणी करून येतो, तोवर तुम्ही बसा.
हा जा, बरोबर जा.
पूर्वा त्याला पाणी बिणी दे.
मी पण
हा
हा
मी पण बसतो.
अय तू याला जा घेऊन पाणी पाजा जाणाराला.
कुठं नाही पाहुणे बसलाय.
नाही नाही, पाहुणे
जाय ना जाय ना, चारा पाणी कर ना,
अरे पाहुणे.
इकडे थांबतो ना मी.
तुला 90 पेचिंग नाही जात नाही.
मग
आपण
उठ उठ.
जाऊ का मग?
हा जाय निघ. मग कधी लग्न आपलं?
हे आत्ता
लग्न तारीख काढून टाकू लवकर, 2-3 दिवसात करून टाकू. का आजच करत संध्याकाळी?
हा नाही नाही, अजून दागिने वगैरे यायचे आहेत, सगळं सगळं झाल्यावर करू.
मी आवडलो ना?
हा.
खरं?
बरं मी म्हणतो, तुला कसं आवडलं असेल रे ती लग्नाच्या टायमाला त्याला मागून एक गोळा पुढून एक गोळा, आणि तुझ्या तुझ्या नका सारखं तरी नवरदेव आहे का?
काय आता दिलं करून घेतलं करून, मग आता काय करणार आहे?
हं? पण मी बरं मी तर आवडतो का नाही तुला?
हा मग.
मग बाकीचं काय काय नाही, मला कुठे बायको, माझी बायको वारून लय दिवस झाली, मी तसंच रे अटकाचं.
हा का?
हा, मग आधी आपलं आपलं पाहू, मग पोऱ्याचं पाहू काय आहे ते.
चालेल. हा चालेल, तसं चालेल.
चल आता तिकडे काय जायचं नाही, आता डायरेक्ट आपल्या घरी जायचं.
हो. आणि त्यांनी काही बोलले वगैरे, कुठे गेले कुठे गेले, मग काय सांगा काय?
चल पटापट. त्याला डायरेक्ट त्याला सांगायचं माझा नवरा आहे, मी म्हणा माझी बायको आहे.
हो का?
विषय खतम.
बरं ठीक आहे चालेल.
हा एकदा नका झालं नका पुढं कोण कोण राहते.
हा चालेल.
या साहेब आपलं राष्ट्रानं पाय.
हा.
बरं आहे ना?
बरे बरे, चांगलंय.
हा आता बिंदास करायचं आणि खायचं.
हाव.
तो पोरे गेला खड्ड्यामध्ये.
तुमचा पोरगा?
हा, त्याला म्हणतो तू बायको करून घे, बायको करून घे. त्यांना लई पुरी नापास केलं, लई पुरी. मी कंटाळलो फार.
मग?
हं? शेवट मला करायची पळी आली भाकरी करता.
हा, तुम्ही काय बुरळ केलं टाकलं काय माहिती मला. मी डायरेक्ट तुमच्या सोबतच आली. डायरेक्ट.
मग पैसा का थोडा का आपल्याकडं?
तेच ना मग.
हं?
काय बाई, तुमच्यात लगे काहीतरी क्लास दिसी जादू जे वाटतं तुमच्यात काहीतरी.
हा जादू बिदू काय.
मग?
मला आहे ना तुमचा तो जोडाच आवडत नव्हता.
माझ्या आणि माझ्या नवऱ्याचा.
हाय.
हा का?
म्हणलं नाही नाही, या बाईला असंच नवरा शोभन, म्हणून मी तुला बायको केली.
अच्छा, बरं आहे तेवढं.
बरं मी काय तो कर चहा पाणी जा इकडे माग.
चालेल, तिकडे आहे का?
सगळं सगळं आपलंच आहे.
ठीक आहे, चालेल. मी चहा वगैरे घेते, बनवते.
किचन रूम तिकडेच आहे.
हा.
हा चाल. I I I, बरं झालं गड्या, आता मी झालो मोकळा. पोरे तू होता. I I I I.
पाहुणे लय टाइम झाला हो यायला.
अहो 2-2.5 तास झाले तर.
आज काय ना म्हणे 1-1.5 तासात येतो म्हणा.
हा
आता हिला फोन लावला असता पण हिच्या का फोन नाही.
कधी येतात काय माहित.
एक करा ना, तुमच्या बापाला फोन लावून पहा ना.
हा हा तेच करतोय मी.
लावा बरं.
हॅलो अहो कुठे आहे तुम्ही?
हॅलो, मी आता थोडं बाहेर चाललोय.
अहो किती वेळ झाला वाट बघतो, या ना लवकर.
आता मी नाही सध्या येऊ शकत, आम्ही चाललो डायरेक्ट गोव्याला.
गोव्याला कशाला?
हम्म. मग ते त्या पुरीच्या आईनं मलाच पसंत केलं.
म्हणजे तुमचं जमलं काय?
जमलं म्हणजे.
मग आता तिकडे गोव्याला चालले का तुम्ही फिरायला?
हा आता आम्ही माहिती माझ्या काही येत नाही.
मग लग्न करायचं का तुम्हाला?
म्हणजे मला नव्हती आवडत, पण तिला मी खूप आवडलो, तिनं मला पसंत करून घेतलं.
अहो पण तुम्हाला काही वाटलं पाहिजे, इथं माझं लग्न जमवायला आलते, तुम्हीच घेतलं जमून.
तुला वाटलं तर ते पुरीला कर, नाही तर मग येत असेल निघून.
अहो तुम्हाला पटत पण ये.
कसं काय?
हा
अरे तिनं मला पसंत केलं. अरे तुला कुठं आई मग?
बरं आहे भाऊ, करा माझ्या मग. हा मस्त गोव्याला एन्जॉय करा.
ठेव फोन ठेव. हा आता आम्ही पावडे खातो.
हा खा खा काही खा.
तुमचे पप्पा गोव्याला कशाला गेले?
काय हो, कुठं आले, कुठं गेले, कुठं गे आले?
हा आले नाही, चाललेत गोव्याला.
कोण?
कोण कोण?
तुमची बायको मा बाप.
काय?
काय अंकल?
हा तो आयन मा बाप चालला हनीमूनला.
अहो लाज वाटते तुम्हाला सांगायला? लाज नाही, लाज वाटते तुम्हाला सांगायला?
अहो मला सांगायला लाज वाटू राहील त्यांना, त्यांना करायला लाज नाही वाटली, मला सांगायला कशाला लाज वाटल?
हा
हा?
अरे किती नालायक कान होता तुमचा.
तुमच्या बायकोला नव्हतं कळत का?
हा? हा?
माझ्या बापच नाही चुकलं, तुमच्या बायकोला मा बाप आवडलाय.
मग?
हा
तसं नाहीये, तुमचं पप्पा ना मागाशी असं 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 बघत होता माझ्या आईकडं.
हा.
तुमची आई पण आहे ना लाईन देत असन माझ्या बापाला.
नाही नाही, तुमचा बापच देत होता माझ्या आईला लाईन, माझ्या आई
हा
नाही नाही, देत होती ती बाई ना, पाहत होती
अशी नाहीच आहे.
बाई बाई बघत होती ना.
काकाकडे पाहत होती, मी पाहत नाही हो.
मी पाहिलं ह्यांच्या पप्पांना
बरं थांब,
आता काय काय
पाहिलं.
लहान आहे का?
करू आता, काय करू, कुठं पाहू आता आजीला?
अहो तुम्ही काय नका करू आता, मी कुठं पाहू मग? तुम्ही नका ना टेन्शन घेऊ, आपण शोधू.
हे बघा चूक कोणाची का असताना गेले ते बिचारे हा गोव्याला हनीमूनला.
ए बाबू, आता
हा
हो मामा, टेन्शन घेऊ नका तुम्ही, लग्न.
बिचारे.
आजी,
आओ आओ नका ना टेन्शन.
ए आजी,
काय केलं तुमच्या बापाने?
बरं जाऊ दे, जे झालं ते झालं, आपण जाऊ चल
काय?
काय म्हणतो?
लग्न करू आपण.
हा?
लग्न तुमच्या पोरी सोबत.
कोणाशी? तुला लाज वाटेल का, लाज भाड्या?
लाज वाटेल काय त्याच्यात?
हा, तो बापाने बाली बायको दिली ना, ती घेऊन ये, मग हिच्या संग लग्न कर.
मला आवडली ती. हा अहो ते 15 दिवसांनी येणार आहे.
मग 15 दिवसांनी ये.
नाही नाही 15 दिवसांनी बायको का आणून घालतो तुमची.
नाही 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 नाही, तेव्हाच मग तो लग्न होईल.
बरं एक काम करतो, ते गोव्याला गेले ना आम्ही दोघं गोव्याला जातो, 15 दिवसांनी चौघ येतो.
नाही रे भाऊ, नाही रे बाप तू सारखा दिसतोय, अजिबात नाही.
हा, आम्हाला नाही करायचंय सोयरीक बिरीक, जावा तुम्ही,
महापुरीला चल मागव, सरक बाजूला, बाजूला होय.
तुम्ही जावा इथून.
हा नाही नाही.
अहो पण मला आवडली ती. चल
ए काय म्हणतो?
काय चल.
हो
हे बघा, तुम्ही जर पोरगी दिली नाही ना तुमच्या बायकोला विसरायचं, मग मा बाप आणणार नाही तिला माग लग्न.
हा बर पाहतो कचऱ्यात, मी जातो पोलीस स्टेशनला केस करतो आता.
हा
चाल ग, चाल ग.
हिला जर नाही बहीण झाली नाही भाऊ झाला तिथून पुढं.
आय काय
हा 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 मी डायरेक्ट ना
काय चालवतो तू? जातो का तू आता?
तुम्ही जा इथून, तुम्ही जावा इथून.
जातो का तू?
हा
तुम्हाला एखादं पोरगच घेऊन येतो मी.
जाते का तुम्ही?
हा तिकडून माझा बाप गोव्याला गेला, येत नाही 15 दिवस आता.
ए काय नालायक माणूस आहे, कळतं का काय?
जाऊ दे ना, जा तुझ्या आता.
हा बघा बर का, हिला द्या माझ्यासोबत.
हा नाही नाही, अंगाला टच करू नको पुरुषा. हा ए
हो, जाऊ दे ना, घ्या ना लग्न.
हा चल चल चल
ए ए भाड्या, ए देखतो का?
जाऊ द्या हो.
बघतो तुमची पोरगी नाही नेली पळून तिथून पुढं.
हा तू काय बघणार आहे? हा जाय
हा
निघ इथून, चल.
दे दे. तू आज बापुरीची गाठ नाही गेल तू आज.
रात्रीतूनच गायब करतो तुला.
एक काम
निघ.
हा कळन.
हा
हा
निघतो का तू आता?
आज हे काम आहे पाहुणेच तुमच्याकडे काहीतरी.
काय रे बा, काय काम नाही.
अहो ऐका ना, त्याला माहिती कुठे गेले ते, त्याला माहिती कुठे.
नाही नाही नको, नाही नाही तू करत आहे. हाय. आईला हे बऱ्या काय म्हणजे
हा, तुम्हाला सांगितलं ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना, लग्न करू दे ना त्यांना. अहो, जाऊ दे ना.
म्हणजे माई बायको येईल त्याच्या आपण, आणि तो लावा, तू कोणी असतं मध्ये?
अजून एखादी अजून एखादी पोरगी
तू मला लावता तो त्याला पोरग पाठवले का? हा हा का?
एखादी पोरगी आहे का अजून? मी आहे. एखादी पोरगी आहे का तुम्हाला अजून?
तिकडे येईल ना गावामध्ये जाणार तू.
हा, जाऊ दे ना, मरू दे ना, कोणा चांगलं होत असं होऊ दे ना.
हा देख
हा.
यायच्या रताळ्या ते रताळ्या.
याच्याकरता राहते काय तुम्ही? आईला काय डोक्याला ताण झाला बा आता, पस्तावा झाला आता. एकटाच बाब्या घरात राहिला. ह पोर एक पट आणि बाप दुप्पट. त्या आईला त्या आजीला येऊ दे आता, पाहतो तिच्या ग. आता ही पोरे सुद्धा पळून गेली त्याच्या सगळं. फक्त डोकं आउट झालं रे, आता काय करावं काय. चला आता घरात जातो, तो अर्धा खांब आहे तेवढा मारून घेतो.